मंडळी, आज माझ्या घरी माझी भाची आलेली आहे सुदीक्षा. तुम्हाला दाखवते तिची मस्ती आणि तिच्यासोबत आज माझा कसा दिवस जातोय तुम्हाला दाखवते. आता ती दुपारनंतर जाणार आहे, कालच आली, तर तुम्हाला दाखवते. दात पडतील तुझे. जरा स्लो स्लो स्लो. काय काय, बोल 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 बोल. <laughs> शी घाणेरडी. माझी बहीण पण दाखवते तुम्हाला. अगं बघ ना, फक्त एकदा बघ तर, दाखव ना. ही बघा, ही माझी बहीण आहे आणि तिची मुलगी तिच्यासारखी अजिबात नाहीये. ती तुम्ही मला कॉमेंट मध्ये सांगा कोणासारखी आहे, तिची सगळी नाटकं बघून. चला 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 चला. <laughs> आता मी माझ्या भाचीला घेऊन दुकानात जाते, तर तुम्हाला दाखवते. सुदीक्षा, काय पाहिजे तुला?
बिस्किट.
बिस्किट पाहिजे. अजून?
हे.
काय आहे?
मी तुला दाखवते.
अच्छा, तर आता ती मला दाखवेल काय काय पाहिजे. जा आतमध्ये जा.
सकाळी मोटर नाही लावत.
दाखव, चॉकलेट दाखव. काय बोलली?
कुणाला नको सांगू.
काय?
आईस्क्रीम खाय.
आईस्क्रीम खाल्लं कोणाला नको सांगू घरात? लपून लपून खायचं. हे कोणी शिकवलं तुला असं? हे असं बोलायचं, कोणाला नको सांगू?
पप्पा.
पप्पा. पप्पाने सांगितलं. असं का लपून लपून खायचं? म्हणजे घरात कोणालाच नाही कळणार आपण बाहेर आईस्क्रीम खाल्लं काय? दूध, ताक आणि आईस्क्रीम घेतलाय, बिस्किट्स घेतले चार पाच पुडे. चला, आता आम्ही घरी निघतोय. चला सुधू. संपवला ना, संपवला तिने शेवटी. आता घरामध्ये दाखवणार असं आम्ही काहीच खाल्लं नाही ना. चला, किती हुशार आहे, ऍज लाईक मावशी ना. काय?
नको.
कोणाला नको सांगू?
मम्माला.
का? का मम्माला नको सांगू? खाते तर बरोबर बाहेर आणल्यावर तुला. तुला बाहेर घेऊन आल्यावर खाते बरोबर तू. का नको सांगू? सांग, का नको सांगू? सांग.
नको.
हे तर पकड आता पिशवी.
नाही.
पकड.
नाही.
पकड ग. तू नको पळू, मला पण पळायला लागतो, आपला माईक पडेल. ए, पडली का? ही गाडी येते. ही माझी बहीण जाते माझ्या दुसऱ्या बहिणीकडे, तिच्या हसबंडला बघायला, ऑपरेशन झालंय त्याचा हर्नियाचा म्हणून. आणि आई दोघींच्या चर्चा चालू आहेत गंभीर.
सुदीक्षाची देवपूजा चालू आहे.
मग थोडासा का उपमा उठा.
आणि हे सुदीक्षाचे पप्पा आलेत.
मस्त झाला.
हॅलो.
हा, सुदीक्षाला भिवंडीला घेऊन जातात मावशीकडे. काय चालू आहे तुझा? हा सुदीक्षा, तू काय होणार मोठी झाल्यावर?
मी मेकअप स्टार.
मेकअपच करणार आहे, ब्युटिशियन.
ब्युटीचं.
ब्युटिशियन, पार्लर वाली होशील तू. तुला आवडतं मेकअप करायला?
हो.
मग मोठ्या ब्रँडची ब्युटिशियन होशील ना तू? हा.
हो.
तू करी रोड, चिंचपोकळी, लालबाग, परळची खूप मोठी ब्रँडेड, म्हणजे एकदम मोठे मोठे तुझे शॉप असतील ना, ब्युटी शॉप? हा.
इकडे बघा, इकडे बघा ना.
रिक्षा जाते.
आता याला वर बघा.
चला, ए सुदीक्षा, दाखव तर, बाय तर कर सगळ्यांना.
बाय कर अबे, व्हिडिओ मध्ये बाय कर.
बाय बाय गाईज बोल.
Bye bye guys.
Bye bye guys.
चला, हे भिवंडीला चाललेत.
बाय.
बाय, काळजी घे.
मम्माला घे.
हा, मम्माला घे बाई, घे घे तुझ्या मम्माला, जा.
व्हिडिओला लाईक करा.
Bye bye.
Bye bye. तर मंडळी, सुदीक्षा आता भिवंडीला गेलेली आहे. मी आता बिर्याणी खाते मस्त. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.